शहादा तालुक्यातील फेज येथील आदिवासी वस्तीलगत बिबट्याचं दर्शन झाल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या आठवडाभरापासून वडाळी, खैरवे, बामखेडा आदी परिसरात बिबट्याचं दर्शन होत असल्यानं शेतकरी, मजूर आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्यानं शेतकामाचा खोळंबा झालाय. वन विभागानं बिबट्याला त्वरित जेरबंद करावं अशी मागणी आता या शेतकऱ्यांकडून केली जाते.
माझ्या शेताकडे आणि वडाळी परिसर, खैरवा, फेस या भागामध्ये बिबट्याचा प्रसार झालेला आहे. तो वेळानुवेळी भर दिवसासुद्धा आढळतो आहे. परवा आपल्या मनोज बापू यांच्या शेताजवळ जुने गाव ते नवागाव रोडवर एक गाप झालेली शेळी दिवसा उचलून गेला जवळपास साधारणतः 12-1च्या सुमारास. त्यामुळे मजूर वर्ग आणि इतर शेतकरी वगैरे तर धाकामध्ये आहेत. सर्व धाकीचे वातावरण तयार झालेलं आहे. शेतकरी मजूर येत नाही, ते धासलेले आहेत. त्याच्यामुळे वनविभागाने कमीत कमी लक्ष द्यावं. लक्ष देण्यापेक्षा त्या बंदोबस्त लवकर करण्यात यावा, कारण शेतकऱ्यांना फार पायबंद झालेला आहे. मजूर वर्ग येत नाही, शेतीचे कामं सर्व खोळंबलेली आहेत.
मी नरोत्तम शंकर चौधरी, शेतकरी, बामखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. शेतामधून बोलतो की मी शेतामध्ये 2-4 वेळा बिबट्या आमच्या शेताजवळ आढळलं. त्याच्यामुळे शेतकरी जाती मजूर वर्ग कोणी यायला कामावर तयार होत नाही. तरी या बिबट्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त व्हावा ही नम्र विनंती.
रमाकांत मगन चौधरी, जय किसान सोसायटीचे संचालक, बामखेडा. या बिबट्याच्या जास्त प्रादुर्भाव होऊन राहिला आमच्या शेतामध्ये, इकडं बामखेडा शिवारामध्ये, तरी त्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त करावा.
3 ते 4 बिबट्यांचा कळप दिसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. फेज येथील स्मशानभूमीजवळ गेल्या 2 दिवसात बिबट्यानं बकरीचे आणि कुत्र्याचा फडशा पाडल्याची माहिती आहे. काल सायंकाळी देखील ग्रामस्थांना आदिवासी वस्तीलगत असलेल्या झाडाझुडपांमध्ये बिबट्या दिसून आल्यानं येथील ग्रामस्थांनी एकच गर्दी करत हातात लाठ्या काठ्या आणि धारदार शस्त्र घेत गोंगाट करत पळण्याचा प्रयत्न केला. तर पाळीव प्राण्यांच्या बचावापासून रात्री वस्तीलगत शेकोटी पेटवून रात्री उशिरापर्यंत जागरण करावे लागत असल्याचं बघायला मिळतंय. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya न्यूज, नंदुरबार.